येवला शहरात पोलिसांनी धडक कारवाई करत पाटोदा रोडवरील तीन कॅफेवर छापा टाकत उद्ध्वस्त केले असून या विद्यार्थ्यांकरिता कॅफेमध्ये छोटे छोटे कप्पे बनवण्यात आले होते याबाबत या पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी छापा टाकत सदर तीन कॅफे उद्ध्वस्त करत कॅफे चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक कारवाई येवला शहर पोलीस करीत आहेत माहिती प्राप्त झाली होती की बापुरगाव पाटोदा रोडमध्ये काही कॅफेवाले हे विद्यार्थी आणि विद्यार्थी यांना एक छोटे छोटे रूम उपलब्ध करून देत आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी माहिती प्राप्त झाली होती त्या माहितीच्या अनुषंगाने आज बाबुळगाव पाटोदा रोड येथील तीन जे कॉफी शॉप कॅफे आहेत त्यांच्यावर आपण कारवाई केली आहे त्या ठिकाणी जे त्यांनी अवैध छोटे कप्पे बांधलेले होते ते पोलिसांच्या मदतीने आम्ही पाडलेले आहेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून घेत लोकनायक न्यूज